प्रसाद लाड यांनी म्हटलं आहे की देवेंद्र फडणवीस यांचा एकेरी उल्लेख कोणीही करू नये ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत मुख्यमंत्री देखील राहिलेले आहेत फडणवीसांचा हा एकेरी उल्लेख केला तर त्याच भाषेमध्ये एकेरीमध्ये उत्तर दिले जाईल असं देखील त्यांनी म्हटलं आहे माझं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीसांचा एकेरी उल्लेख कोणीही करू नये माननीय फडणवीस हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत मुख्यमंत्री राहिलेले आहेत हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आणि महाराष्ट्राची संस्कृती आहे मराठ्यांची संस्कृती त्यामुळे अशा पद्धतीत जर एकेरी उल्लेख केला गेला तर त्याचं उत्तर आम्ही एकेरीमध्ये दे देऊ ईद एक का जबाब पत्तरसे देई त्यांनी म्हटलेलं आहे की आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही मागे दोन वेळा आमची फसवणूक झाली काय सांग आम्ही स्वागत करतो आहे त्यांना आजकाल स्वागताची सवय झाली आहे जेसीबीनी फुलांनी फुलं उडवून गुळार उडवून आम्ही करू तुम्ही कधी येत सांगा काल फडणवीस साहेबांनी देखील म्हटलं आहे की सरकारी बंगला आहे सरकारी बंगल्यामध्ये कोणी येऊ शकतो आम्ही स्वागत करायला तयार हे चल माझं